भारताच्या इतिहासात काही मोजकीच व्यक्तिमत्वे अशी आहेत, ज्यांनी संपूर्ण राष्ट्राच्या विचारधारेला आणि भविष्याला आकार दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांपैकी एक. ते केवळ संविधानाचे शिल्पकार नव्हे, तर सामाजिक क्रांतीचे प्रणेते, दलित आणि वंचितांच्या हक्कासाठी लढणारे योद्धा आणि शिक्षणाचे खरे महत्त्व पटवून देणारे द्रष्टे विचारवंत होते. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. ते महार समाजात जन्माला आले, जो त्या काळात अस्पृश्य मानला जात असे. लहानपणापासून त्यांनी समाजातील अन्याय, भेदभाव आणि अपमान सहन केला. पण त्यांनी या अडचणींना कधीच आपला कमकुवतपणा बनू दिला नाही. शिक्षण हेच खरे शस्त्र आहे हे त्यांनी लवकरच ओळखलं आणि मग त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य ज्ञानप्राप्तीला वाहून घेतलं. त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे त्यांना सरकारी शिष्यवृत्ती मिळाली. त्यांनी मुंबई विद्यापीठातून पदवी घेतली. मात्र त्यांच्या शिक्षणाचा प्रवास इथे थांबला नाही. कोलंबिया विद्यापीठ, America, London school of economics मधून त्यांनी उच्च शिक्षण घेतले. अर्थशास्त्र, कायदा आणि राजकारण या सर्व क्षेत्रांमध्ये त्यांनी आपलं नाव कोरलं. परदेशातून परत आल्यावर डॉक्टर आंबेडकरांनी अस्पृश्य समाजाच्या उद्धारासाठी लढाई सुरू केली. ते म्हणायचे, तुमचं शिक्षण, तुमची एकता आणि तुमचा संघर्ष हेच तुमच्या मुक्तीची गुरुकिल्ली आहे. एकोणीसशे सत्तावीस साली महाड येथील चवदार तळे सत्याग्रह हे त्यांच्या संघर्षाचं एक महत्त्वाचं पाऊल ठरलं. त्यातून अस्पृश्यांना पाणी पिण्याचा हक्क मिळाला. एकोणीसशे तीसमध्ये नाशिकच्या काळाराम मंदिर सत्याग्रहात त्यांनी मंदिर प्रवेशासाठी संघर्ष केला. हा लढा होता समतेचा, आत्मसन्मानाचा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस भारत स्वतंत्र झाला. मात्र बाबासाहेब म्हणायचे, स्वातंत्र्य तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा प्रत्येक नागरिकाला समान अधिकार आणि न्याय मिळेल. भारताच्या संविधान निर्मितीत बाबासाहेबांची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. ते संविधान समितीचे अध्यक्ष होते आणि भारताच्या संविधानाचे शिल्पकारही.
सामाजिक न्याय, समानता आणि बंधुता हे त्यांनी संविधानात दिलेले मूलमंत्र होते. अस्पृश्यता निर्मूलन, महिला व कामगार हक्क आणि अल्पसंख्याकांचे संरक्षण ही बाबासाहेबांनी दिलेली अमूल्य देणगी होती. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बाबासाहेबांनी नागपूर येथे हजारो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. समता आणि शांतीचा मार्ग त्यांनी स्वतः जगून दाखवला. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बाबासाहेबांचे निधन झाले, पण त्यांचे विचार आणि कार्य आजही लाखो लोकांच्या हृदयात जिवंत आहेत. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा बाबासाहेबांनी दिलेला मंत्र आजही तितकाच प्रभावी आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या विचारांना कृतीत आणणे हाच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. चला तर मग, एक समतावादी, न्यायसंगत आणि प्रगत भारत घडवण्यासाठी आपण एकत्र पुढे जाऊया.